नमस्कार मित्रांनो, मी Abhijit Gore, electrotechnical officer, merchant navy, आपल्या सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चॅनल सुरू करण्यामागचं उद्दिष्ट एवढंच होतं की मर्चंट नेव्ही या करिअरबद्दल सर्व ज्या आपल्या मराठी माणसं आहेत, मित्र आहेत, या सर्वांना मर्चंट नेव्ही या करिअरबद्दल इन्फॉर्मेशन भेटावी, यासाठी मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर मी ज्यावेळेस अकॅडमीमध्ये कोर्स कंप्लीट करत होतो त्यावेळेस मला असं जाणवलं की माझ्या चाळीस मुलांच्या बॅच होती माझी इलेक्ट्रिकलची, तर त्यामध्ये चाळीसपैकी आम्ही फक्त दोघं जण होतो जे की महाराष्ट्रामधनं होते. बाकी सर्व जे स्टुडंट आहेत ते अदर स्टेटमधले होते. मग मला असा विचार आला की म्हणजे सर्व काही गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत, त्यांचे ऑफिस मर्चंट नेव्ही जेवढ्या कंपन्या आहेत त्यांच्या सर्वांचे ऑफिस हे महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत आणि तरीसुद्धा आपल्या मराठी मुलं हे मर्चंट नेव्ही या करिअरकडं लक्ष देत नाहीत किंवा एकंदरीत भरपूर सारे क्वेश्चन्स त्यांना पडतात जे मर्चंट नेव्हीबद्दल आहेत, जे की मलाही पडले. आता जर सध्याच्या काळात जर बघायला गेलं तर मर्चंट नेव्हीमध्ये साठ टक्के हा भाग फक्त आणि फक्त गुजराती लोकांनी कॅप्चर करून ठेवलेला आहे. म्हणजे गुजरातींची संख्या खूप जास्त आहे. आणि त्यानंतर जर बघितलं गेलं तर मोठा वर्ग हा साऊथमधल्या लोकांचा आहे आणि उरलेले आपले अदर स्टेटमधले सर्व मिळून एक वीस टक्क्यापर्यंत लोक अदर स्टेटचे आहेत. पण सर्वात जास्त भाग हा साऊथ आणि गुजराती लोकांनी कॅप्चर केलेला आहे. तर प्रयत्न एवढाच राहील की आपल्या मराठी मुलांनासुद्धा मर्चंट नेव्हीमध्ये इन्क येण्यासाठी इन्करेज करायचं, करिअरबद्दल त्यांनाही गायडन्स करायचं आणि मर्चंट नेव्हीमध्ये ज्या ज्या काही एंट्री लेवल एक्झाम असतात त्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. तर होप सो तुम्ही सर्व मला सपोर्ट कराल आणि तुम्हाला काही डाऊट असेल, प्रश्न असतील तर ऑब्वियसली शंभर टक्के तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी ते इम्प्लिमेंट करेल आणि इन्फॉर्मेशन जशी तुम्हाला हवी असेल तशी मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग सुरू करूया. <clears throat> मर्चंट नेव्ही ऐकल्यानंतर सर्वात अगोदर प्रश्न हा पडतो की मर्चंट नेव्ही म्हणजे नेमकं काय असतं. मर्चंट नेव्ही आणि नेव्ही आणि मर्चंट नेव्ही या दोन्हीमध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. नेव्ही, इंडियन नेव्ही जसं आपण विचार करतो तशी मर्चंट नेव्ही नसते. इंडियन नेव्ही हा एक गव्हर्नमेंट जॉब आहे आणि मर्चंट नेव्ही हा एक प्रायव्हेट जॉब आहे, जे की government watch government under watch असतं हा जॉब. तर मर्चंट नेव्हीमध्ये साधारणतः काय असतं की जे ट्रान्सपोर्टेशन होत असतं एका देशामधनं दुसऱ्या देशामध्ये जे माल पोहोचवला जातो किंवा दुसऱ्या देशातला माल आपल्या देशांमध्ये बोलावला जातो, जे काही ट्रान्सपोर्टेशन हे समुद्रामार्गे होत असते. म्हणजे नव्वद टक्के जे इंटरनॅशनल लेवलचं जे ट्रान्सपोर्टेशन आहे हे समुद्रामार्गे होत असतं. समुद्रामार्गे करण्यात जे ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी लागणारी जी जहाजं असतात, जहाजावरती जे वर्क असतं ते वर्क हे मर्चंट नेव्हीतले लोक करत असतात, जे की आम्ही करत असतो. ही इन्फॉर्मेशन झाली मर्चंट नेव्हीबद्दल. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूयात की मर्चंट नेव्हीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी शिक्षण पात्रता ही काय हवी असते किंवा मर्चंट नेव्हीमध्ये कोणते कोणते डिपार्टमेंट असतात ज्यामध्ये आपण आपलं ॲडमिशन करू शकतो, त्यासाठी शिक्षण पात्रता आणि फिजिकल फिटनेस पण इम्पॉर्टंट असते. या सर्व गोष्टी आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. तोपर्यंत कीप सपोर्टिंग, बी हॅप्पी.